संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती बरी व्हावी यासाठी महाआरती संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दिनांक 28/9/2024 रोजी श्रद्धा सबुरीचे विश्वाला संदेश देणारे, सर्व धर्म समभावचे प्रतीक असणारे सबका मालिक एक साईबाबा मंदिर, साई कॉर्नर येथे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती बरी व्हावी याकरिता साईबाबांना साकडे घालण्यात आले व एकादशी निमित्त महाआरती करण्यात आली. मनोजदादा लवकरात लवकर बरे व्हावे हीच साईचरणी प्रार्थना करण्यात आली आहे. या महाआरतीचे सकल मराठा सेवक कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने आयोजन करण्यात आले होते.
साई बाबा की जय! साई बाबा की जय!
आज या ठिकाणी आम्ही सर्व मराठा बांधव आणि भगिनी यासाठी उपस्थित आहोत. मराठा संघर्ष योद्धे आमचे जरांगे दादा यांच्या प्रकृतीसाठी, त्यांची तब्येत चांगली व्हावी यासाठी आज आम्ही साईबाबांच्या चरणी साकडं घालत आहोत. आज आम्ही बघतो की आजपर्यंत आमच्या मराठा समाजाला जरांगे दादांसारखे कोणीच वाली नव्हते आणि समाजाच्या उद्धारासाठी, समाजाच्या न्याय हक्कासाठी कोणीही लढायला तयार नव्हते. परंतु आज आपण बघतो की शारीरिक परिस्थिती इतकी हालाकीची असताना, जरांगे दादांची आर्थिक परिस्थिती इतकी हालाकीची असताना, आज आम्हा मराठ्यांच्या लेकरा बाळासाठी जीवाचं रान आज अनेक महिन्यांपासून आमचे बंधू जरांगे दादा हे करत आहेत. आज आपण बघतो की अनेक मराठा राजकीय पुढारी आहेत, परंतु ते आपल्या स्वार्थासाठी, आपल्या मतांच्या राजकारणासाठी समाजामध्ये इतरांचं लालू चांगण करताना आपल्याला दिसत आहेत व मराठा समाजासाठी आज ते पुढे येत नाहीये. व आमचा जो मराठा संघर्ष होता, आमचे दादा आहेत जरांगे भाऊ, यांच्या पाठीशी ते उभे राहायला तयार नाहीत, तरी आमचा हा मराठ्यांचा ढाण्या वाघ हरत नाहीये. आणि पुन्हा त्यांनी यावेळेस उपोषण केलेले आणि त्या दरम्यान त्यांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे. मी तर या ठिकाणी त्यांची भगिनी म्हणून आज साईबाबांना हेच मागणं मागते की माझं आयुष्य माझ्या दादाला लाभू दे, कारण आज स्वतःच्या लेकराबाळांसाठी, स्वतःच्या परिवारासाठी सगळेच लढायला तयार असतात, पण समाजासाठी लढायला असं कोणी आपली जीव हातावर घेऊन कोणी तयार होत नसतं. आणि तेच काम आज मराठ्यांना एक धीर, आधार, आधारवड म्हणून आज आमचे जरांगे दादा झालेले आहेत. म्हणून मी पुन्हा या ठिकाणी साईबाबांना म्हणते की माझं आयुष्य माझ्या दादाला लाभू दे व त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा कर. एवढं बोलून मी थांबते.
धर्म समभाव, सबका मालिक एक, जगाला संदेश देणारे श्री सच्चिदानंद साईनाथ महाराज यांच्या चरणी आज माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांची तब्येत बरी व्हावी यासाठी सकल मराठा समाज कोपरगाव शहर तालुक्याच्या वतीने साईचरणी दादांची तब्येत बरी व्हावी याकरता आम्ही साकडं घालण्यात आलेलं आहे. तरी साईचरणी एवढीच प्रार्थना आहे की आमच्या दादांची तब्येत लवकरात लवकर बरी व्हावी.
साईनाथ महाराज की जय. एक मराठा.
साई बाबा की जय. साई बाबा की जय.